नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान तज्ज्ञ डख साहेबांनी मुंबई येथून शेतकऱ्यांना नवीन हवामान अंदाज दिलेला आहे. या अंदाजामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यात आणखी दिवस आणखी किती दिवस हा पाऊस अवकाळी असणार आहे, तर पावसाचा खंड किती दिवस असेल याबद्दल सविस्तर अशी माहिती त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली आहे. हीच माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मे पर्यंत भाग बदलत अवकाळी पाऊस असणार आहे, तर काही ठिकाणी नदी नाले एक होतील इतका भयानक पाऊस असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत आहे की हा अवकाळी पाऊस सुरू झालाय, पण मात्र शेतामधील कामं केव्हा करायची असा प्रश्न देखील बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे. मात्र डख साहेबांनी शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक मोठी बातमी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सूर्यदर्शन दर्शन देखील एक जून ते सहा जून या तारखेदरम्यान असणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपापल्या शेतांमधील कामाची योग्य पद्धतीनं नियोजन करून शेतीमधील कामं आटपून घ्यावी, असं देखील साहेबांनी अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीमधील कामे लवकर आटपून घ्या, कारण राज्यामध्ये परत सात जून नंतर पाऊस धुमाकूळ घालणार आहे. शेतकऱ्यांसाठी डख साहेबांनी खरंच खूप महत्त्वाची व आनंदाची बातमी या अंदाजामध्ये दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस अवकाळी असल्यामुळे कोणत्याही ठिकाणी वीज पडू शकते. राज्यामधील बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. काही ठिकाणी मंदिरावर तर काही ठिकाणी झाडावर तर काही ठिकाणी जनावरांच्या अंगावर देखील वीज पडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरण तयार झाल्यानंतर कोणत्याही शेतकऱ्यांनी आपापली जनावरे झाडाखाली बांधू नयेत व स्वतः देखील झाडाखाली थांबू नये अशी माहिती पंजाब डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. जर अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.